सब्जाच्या बिया आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानल्या जातात. सब्जा रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यापासून ते त्वचा चमकदार बनवण्यापर्यंत अनेक फायदे देतो. ते अनेक आयुर्वेदिक औषधांमध्ये देखील वापरले जातात. मल्टीव्हिटॅमिन्स व्यतिरिक्त त्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि लोह, फॉस्फरस यांसारखे पोषक घटक असतात. सब्जा मधुमेह, कोलेस्टेरॉल आणि तणाव यासारख्या आरोग्य समस्या दूर करण्यास देखील मदत करतात. आपण याचे सेवन कसे करू शकता आणि त्याचे आरोग्य फायदे काय आहेत ते जाणून घेऊया. सब्जा आहारात घेण्याची योग्य पद्धत जाणून घेऊया. रात्री एक ग्लास पाण्यात 1 ते 3 चमचे सब्जा भिजवा. दुसऱ्या दिवशी रिकाम्या पोटी याचे सेवन करा. हे पाणी प्या आणि बिया चघळल्याने आरोग्याला फायदा होतो. त्याचप्रमाणे सध्याच्या उन्हाळ्याच्या हंगामात आपण दुपारी देखील सब्जाचे सेवन करू शकतो. उन्हाळ्याच्या हंगामात सब्जाचे सेवन करणे खूप जास्त फायदेशीर आहे. सब्जाच्या बियांमध्ये भरपूर फायबर असते. यामुळे तुम्हाला बराच वेळ पोट भरल्यासारखे वाटते. त्यात कमी प्रमाणात कॅलरीज असतात. त्यात अल्फा लिनोलेनिक ॲसिड असते. हे शरीरातील चरबी कमी करण्याचे काम करते. हे चयापचय गतिमान करते. याचे नियमित सेवन केल्याने पोटावरील चरबी कमी होण्यास मदत होते. सब्जा रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवतात. त्यामुळे जर तुम्हाला रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवायची असेल तर तुम्ही सब्जाच्या बियांचे सेवन करू शकता. सब्जा पचनसंस्था निरोगी ठेवण्याचे देखील काम करते. सब्जा हे शरीराला नैसर्गिकरित्या डिटॉक्स करण्याचे काम करते. ते ॲसिडिटी, ब्लोटिंगची समस्या दूर करण्याचे काम करतात. ते पोट स्वच्छ ठेवतात. सब्जाच्या बिया केस आणि त्वचेसाठीही फायदेशीर आहेत. या बियांमध्ये प्रथिने, लोह आणि जीवनसत्वे मुबलक प्रमाणात असतात. या बिया केसांना दाट आणि चमकदार बनवण्यास मदत करतात. त्वचेसाठी खोबरेल तेलात 1 चमचा तुळशीचे दाणे मिसळा, गरम करा, गाळून घ्या. ते त्वचेवर लावा. यामुळे त्वचेच्या सर्व समस्या दूर होण्यास मदत होते.